खालिद का शिवाजी चित्रपटातील असत्य व भ्रामक दृश्ये काढून टाकावीत. वेंगुर्ले येथे हिंदू धर्माभिमानी मंडळीकडून तहसीलदार यांना निवेदन, शासनाचे वेधले लक्ष. खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित ऐतिहासिक तथ्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने दाखविली असल्याचे स्पष्ट होते. ट्रेलरमध्येच जर इतक्या स्वरूपात भ्रामक गोष्टी दाखवण्यात आल्या आहेत तर संपूर्ण चित्रपटात आणखीन मोठ्या प्रमाणावर चुकीच्या, विकृत आणि असत्य गोष्टी असण्याची दाट शक्यता आहे. यामुळे समाजात विशेषतः विद्यार्थी आणि तरुण पिढी यामध्ये भ्रामक माहिती पसरवली जाणार आहे. त्यामुळे या चित्रपटातील सर्व असत्य आणि भ्रामक दृश्ये काढून टाकण्यात यावीत, तसे न झाल्यास चित्रपट प्रदर्शित होऊ देऊ नये अशी आक्रमक भूमिका वेंगुर्ले येथे हिंदू धर्माभिमानी मंडळींनी घेतली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, भारत माता की जय अशा जोरदार घोषणा करून यासंबंधी तहसीलदार यांना निवेदन देत शासनाचे लक्ष वेधले. वेंगुर्ले तहसीलदार कार्यालयासमोर हिंदू धर्माभिमान्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. याबाबत बोलताना बाबूराव खवणेकर यांनी अशा चित्रपटामधून कसा चुकीचा संदेश समाजात पसरविला जातो आणि असे प्रकार काल आज नाही तर अनेक वर्षापासून सुरू आहेत, पण हिंदू धर्माभिमानी त्यांचा उद्देश कधीही सफल होऊ देणार नाही असे सांगितले. तर प्रसन्ना उर्फ बाळू देसाई यांनी असे प्रकार आम्ही हिंदू म्हणून कधीही सहन करणार नाही.
हे म्हणणं आहे, एकतर त्या शिवाजी महाराजांचा आपण म्हणतानाच छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो, परंतु नावच त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट पहिलं घातलं की हा, शिवाजी म्हणून घातलेला.
खालिद का
पहिला आमचा एकेरी उल्लेख आहे, म्हणून आमचा पहिलाच आक्षेप आहे की त्या ह्याच्यावर कारवाई व्हावी.
एकेरी उल्लेख घातला. म्हणजे प्रदर्शित होऊच नाही असं आमची मागणी आहे.
हो नाही. आणि त्याचा आता जो प्रोमो निघाला ना, त्याच्यामध्ये बरेच आक्षेपार्ह त्यांनी हे घातले. तुम्ही आता माहिती आहे, पण आपलं आमचं काम आहे हे शेवटी. तुम्ही पण शासनाला आमची हे कळवा.
तहसीलदार ओंकार ओतारी यांनी निवेदन स्वीकारल्यानंतर आमच्या भावना आपण शासनापर्यंत पोहोचवा असे आवाहन सर्वांच्या वतीने श्री देसाई यांनी केले. यावेळी तहसीलदार श्री ओतारी यांनीही आपल्या भावना शासन दरबारी पोहोचवण्याचे आश्वासन दिले. यावेळी श्री बाबूराव देऊ खवणेकर, श्री प्रसन्ना लक्ष्मण देसाई, श्री डॉक्टर दर्जेश दीपक पेटे, विष्णू चंद्रकांत परब, श्याम खोबरेकर, भाऊ केरकर, सुरेंद्र चव्हाण, अभिषेक वेंगुर्लेकर, प्रज्वल कोयंडे, सुहास गवंडकर, अनिल सुतार, संजय तेरेखोलकर, आपा धोंड, रफिक शेख, आनंद बोवलेकर, रघुनाथ खानोलकर, कृष्णा कुडव, दिगंबर आरोसकर, वृंदा मोर्डेकर, मानसी परब, प्रियांका कोयंडे, निलेश गवस, श्रद्धा जुवलेकर, नरहरी खानोलकर, महेश जुवलेकर, अरुण राणे, चंद्रशेखर तोरसकर, नित्यानंद आटलेकर, श्रेया मयेकर, रामचंद्र मोंडेकर, नामदेव सरमळकर, मंदार बागलकर आणि अन्य हिंदू धर्माभिमानी उपस्थित होते. Number one Nirdhar News, Vengurle.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.